इतका वेळ त्या दोघांचा चाललेला संवाद त्यांचे आई बाबा शांतपणे ऐकत होते. खरं तर या सगळ्यांमध्ये राजचं असं षडयंत्र असलेलं असं त्यांना कधी वाटलंच नव्हतं. पण आपली मुलगी जर एवढ्या कळकळीने सांगत आहे तर नक्कीच कुठेतरी पाणी मुरत असेल म्हणून त्यांनी तिच्यावर विश्वास ठेवला. तन्वी पुढे बोलली, दादा, या सगळ्यामध्ये फक्त मीच नाही तर अजूनही कोणीतरी आहे ज्यांना हे सगळं माहीत आहे. तन्वीने सांगितले. सर्वजण तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. तिघेही जण आता विचारात पडले की अजून कोणाला हे सर्व माहीत आहे. मी त्यांना आपल्या घरी बोलावून घेते म्हणजे सविस्तर बोलता येईल. असं म्हणत तिने मानवला घरी बोलावून घेतले. अवघ्या पंधरा वीस मिनिटातच मानव घरी आला. तन्वीच्या आईबाबांनी त्याला लगेच ओळखले. अरे सर तुम्ही, या बसा. असं म्हणत तिच्या बाबांनी मानवला बसायला सांगितले. मानव येऊन बसला. त्याने तिच्या आईवडिलांना हात जोडून नमस्कार केला व प्रतीकला पण नमस्कार केला. पण प्रतीक आणखीच पेचात पडला मानवला पाहून. तन्वी, मला सांग तू तुझ्या बॉसना हे सर्व का सांगितलं? प्रतीकने विचारले. तन्वीला थोडं विचित्र वाटले त्याचं असं विचारणं, पण तिने शांत राहतच उत्तर दिले. दादा, मानव सर आणि राज भाऊ आहेत. त्यांना आपल्यापेक्षा जास्त राजबद्दल माहीत आहे. तेच आपल्याला यातून बाहेर काढू शकतील. दादा प्लीज, आणि तू काही वेगळा अर्थ काढू नकोस. मी त्यांना सर्व खरं काय घडलं ते सांगितलं आहे. आणि तू मला आता जे काही सांगितलं त्याबद्दल सुद्धा सर तुला काही गोष्टी क्लिअर करतील. एवढं सांगून तन्वीने मानवला राजकडून प्रतीकला जॉब ऑफर आल्याबद्दल सर्व सांगितले. मला सर्व समजते, पण सर्वात अगोदर तर मी प्रतीकला असं सांगेन की प्रतीक, मी तुमची मदत करत आहे. यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. मी माझ्यासाठी हे सर्व करत नाही. तुमचा माझ्यावर विश्वास असणे गरजेचे आहे. तू या सगळ्यामध्ये नाराज राहू नकोस, कारण तुझी सगळ्यात जास्त मदत लागणार आहे. मानवने प्रतीकला समजावून सांगितले. प्रतीकचं बोलणं ऐकून मगाशी मानवसुद्धा अस्वस्थ झाला होता. त्यामुळे त्याने आधी त्याला समजावण्याचा प्रयत्न करून त्याला थोडं रिलॅक्स केलं. प्रतीकने देखील त्याचं बोलणं ऐकून विचार केला, कारण या सगळ्यामध्ये तो स्वतः अडकला होता. यातून बाहेर पडण्यासाठी त्याला कोणाची ना कोणाची मदत लागणारच होती. आणि जर मानव स्वतःहून मदत करायला तयार आहे तर मग का माघार घेऊ, असा विचार करून त्याने मानवला होकार दिला. ठीक आहे, I am sorry. खरं तर मी हे सगळे प्रकरण घडल्यापासून खूप डिस्टर्ब आहे, म्हणून मी जरा चिडलो होतो. मी तुमची पूर्ण साथ द्यायला तयार आहे. प्रतीक, ओके गुड. आता मला त्या रात्री काय आणि कसं घडलं, तुझ्यासोबत कोण होतं, तुमच्यामध्ये काय संभाषण झाले, सगळ्यात पहिले तर हे सर्व मला सांग, म्हणजे मला तन्वीकडून हे सर्व कळलं आहे.
पण तरीही मला तुझ्याकडून प्रॉपर सर्व ऐकायला आवडेल. मानव. प्रतीकने होकार दिला आणि त्याने सर्व काही मानवला अगदी जसं घडले तसं सर्व सांगितलं. मानवनेही पूर्ण ऐकून घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर पडलेले प्रश्न साफ दिसत होते. पण मानवने एक एक करून प्रश्न विचारायला सुरुवात केली. मला सांग प्रतीक, ज्या रात्री हे सगळं घडले तेव्हा तुम्ही पोलिसांकडे का गेले नाही? मानव. त्या रात्री एकतर माझ्याकडून हे अपघात झाला आणि त्यात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला, म्हणून मी एकदम घाबरून गेलो होतो. मला त्यावेळी काही सुचत नाही काय करू ते. नंतर मी फक्त राजने सांगितलं तसं केलं. प्रतीक. तू त्या व्यक्तीला स्वतः हात लावून पाहिले होते का तो खरंच मेला आहे की नाही? आणि तो दिसायला कसा आहे? काही कल्पना आहे का? मानव. मी त्याच्याजवळ गेलोच नाही. मी तिथे जाण्याआधी राजने चेक केलं आणि त्यानेच मला सांगितले की त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे आणि तो माणूस माझ्या विरुद्ध दिशेला तोंड करून पडला होता, म्हणून त्याचा चेहरा मला दिसला नाही. प्रतीक. इथेच तू चूक केलीस. तू त्या व्यक्तीची पाहणी करायला हवी होतीस. मला मान्य आहे त्यावेळी तू धक्क्यात होतास, पण तू विचार कर, जर तो व्यक्ती जिवंत असेल तर? मानव. मला खरंच नाही सुचलं काही त्यावेळी. मी पाहायला हवं होतं आणि पोलिसांनाही कळवायला हवं होतं. पण आता आता काय करणार, ती वेळ तर परत येऊ शकणार नाही. प्रतीक खिन्न मनाने बोलत होता. अजून वेळ गेलेली नाही. तुमच्या सांगण्यावरून तुम्ही तिथून गेल्यानंतर राजने त्याची माणसं पाठवली होती तिथे त्या व्यक्तीचा बंदोबस्त करायला. तुम्ही तिथून तिथे काय घडले हे जाणून घ्यायला हवे. त्याशिवाय त्या व्यक्तीचं काय झालं हे आपल्याला समजणार नाही आणि आपल्याला पुढचं काय पाऊल उचलावे हे समजायला मदत होईल. मानव काहीतरी विचार करून बोलत होता. मी मी राजला त्यानंतर कधी विचारलंच नाही की त्या व्यक्तीचं नंतर काय झालं. मी उद्याच त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बोलतो त्याच्याबरोबर. प्रतीक. हो, तुम्ही बोला, पण त्याला माझ्याबद्दल काही कळू देऊ नका, नाहीतर तो सावध होण्याची शक्यता आहे. मानव. हो, मी नाही सांगणार त्याला. जर माझी बहीण आणि तुम्ही माझ्यासाठी एवढे करत आहे तर मी देखील एवढे तर करू शकतो ना? प्रतीक. अजून थोडं बोलणं करून मानव तिथून निघाला. तन्वी आणि घरचे थोडे रिलॅक्स झाले होते मानवसोबत बोलून. मानवने प्रतीकला आणि त्याच्या आईवडिलांना आश्वस्त केले की तो काही करून त्यांना या सर्वातून बाहेर काढेल. तन्वीचे आईवडील यांना मानव अगदी साधा, सरळ आणि मनमिळाऊ वाटला. कुठेही जास्तीचं बोलणं नाही की त्याच्या वागण्यात एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक असल्याचा गर्व नाही, म्हणून त्याच्याशी बोलून ते अजूनच मोकळे झाले. तन्वीला तर अभिमान वाटत होता तिच्या मानवचा. दुसऱ्या दिवशी प्रतीक राजला भेटायला येतो असं सांगून त्याच्या ऑफिसमध्ये गेला.
राज त्याची वाटच पाहत होता. प्रतीक त्याच्या केबिनमध्ये गेला. राजने त्याचे स्वागत केले. ये ये प्रतीक, आज कसं येणं केलं? राजने विचारले. काही नाही रे, एवढे दिवस घरात बसून त्याच त्याच गोष्टींचा विचार करून डोकं भणभण करायला लागलं माझं, म्हणून म्हटलं थोडं बाहेर जाऊन येऊ, म्हणून तुला भेटायला आलो. प्रतीक: बरं झालं तू आलास, नाहीतर मी येणारच होतो. मलाही थोडं बोलायचं होतं. पण अगोदर तुझ्याशी बोलावं म्हटलं. राज: अरे बरं झालं मग मीच आलो. मला देखील बोलायचं होतं आणि घरी आई बाबा आणि तन्वी असल्यामुळे नीट बोलता नसतं आलं. प्रतीक: हो का, बरं तू बोल आधी. राज: नाही, तू बोल ना, मग मी बोलतो. प्रतीक: नाही, मी जे बोलणार आहे ते जरा जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून आधी तू बोल मग मी बोलतो. राजने प्रतीकला आग्रह केला. तू आता तसं म्हणत आहे तर ठीक आहे. मी तुझ्याशी त्या रात्रीबद्दलच बोलायला आलो होतो. ते असं की आपण त्या रात्री निघून आल्यानंतर तू म्हणत होतास की तुझी माणसे येऊन त्या मृत व्यक्तीचा सर्व बंदोबस्त करतील. ते सर्व ठीक आहे, पण त्यानंतर काय झालं तू काही सांगितलंच नाहीस मला. प्रतीकने प्रश्न विचारला तसं राजच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याला प्रतीककडून हा प्रश्न अपेक्षित नव्हता. कारण त्याला वाटले टेन्शनमध्ये प्रतीक हे सर्व विसरला असेल, नाहीतर घाबरून तो काही विचारणार नाही म्हणून राज बिनधास्त झाला होता. पण झाले उलटेच. आता राज बोलताना थोडा अस्वस्थ झाला, पण त्याने तसं न दाखवता उत्तर द्यायला सुरुवात केली. अरे त्या रात्री माझी माणसे तिथे गेली होती. त्यांनी त्या व्यक्तीचा आयडी पाहून त्याच्या घरच्यांशी संपर्क साधला आणि त्याला त्यांच्या हवाले केलं. राज: मग त्याच्या घरच्यांनी त्याच्या अपघाताविरोधात त्याची पोलीस कंप्लेंट का नाही केली? आतापर्यंत काहीच खबर कशी काय नाही आली? मला काही कळत नव्हतं म्हणून मी आज तुझ्याशी बोलायला आलो. प्रतीकने एवढे प्रश्न विचारल्यावर राज अस्वस्थ झाला होता. त्याचा अस्वस्थपणा प्रतीकच्या नजरेतून सुटला नाही. अरे हो हो, तू तर आज तर प्रश्नांची सरबत्ती सुरूच केली. आज एवढे प्रश्न कसे काय पडले तुला? राजने त्याला विचारले. अरे एवढे दिवस मी खूप टेन्शन घेतले, पण दोन दिवसांपासून मी हा विचार करत होतो तेव्हा माझ्या लक्षात आले की आपण हे सगळं कसं मिस केलं, म्हणून मला हे सर्व प्रश्न पडले. प्रतीकने तेवढ्याच कॉन्फिडन्समध्ये उत्तर दिले. अच्छा, आता तुला एवढे प्रश्न आहेत तर ऐक. आपण तिथून निघाल्यानंतर माझी माणसे मी तिथे पाठवली. तोपर्यंत तिथे एक दोन जण लोक गोळा झाले होते. पण तिथे जाऊन माझ्या माणसांनी सर्व पुढाकार घेण्याचा आव आणून त्याला त्याच्या घरच्यांपर्यंत पोचवतो असं सांगून सर्व सारवासारव केली. त्या मृत व्यक्तीच्या मोबाईलवरून त्याच्या घरच्यांशी संपर्क झाल्यानंतर त्याला त्याच्या ताब्यात दिले. पण त्याच्या घरचे हट्टाला पेटले होते. त्याचं म्हणणे होते की पोलीस कंप्लेंट करायची. पण माझ्या माणसांनी माझ्या सांगण्यावरून त्याच्या घरच्यांना चांगली मोठी रक्कम देऊन त्याच्या घरच्यांचे तोंड बंद केले. ते बिचारे गरीब लोक, त्यांनी पण पैसा दिसताच होकार दिला आणि तो विषय तिथेच संपवला.
राजने सराईतपणे सर्व प्रतीकला सांगितले. एवढे सगळे झाले आणि तू मला सांगितले देखील नाही. प्रतीक, अरे यार तू माझा मित्र आहे, मी तुझ्यासाठी एवढं तर करू शकतो ना? राज, हो पण मग त्या ब्लॅकमेलरचं काय? तो कोण आहे काही कळलं का? प्रतीक, अरे तेच तर नाही कळत, पण मग मला वाटतं तो जी रक्कम मागत आहे ती देऊन त्याचं पण तोंड बंद करावं. राज, हो पण एवढी मोठी रक्कम मी कुठून आणू? प्रतीकला आता टेन्शन आले होते की राज त्याच्याकडून ती रक्कम मागेल. अरे मित्रा तू कशाला काळजी करतोस, मी आहे ना, मी करतो सर्व मॅनेज, पण त्या बदल्यात माझी एक अट आहे. राजने शेवटी त्याच्या विषयाला हात घातला होता. कसली अट? प्रतीकला वाटलेच की हा एवढ्या सहज पैसे द्यायला कसं काय तयार झाला. तू काळजी करू नकोस, मी आज दुपारपर्यंत घरी येतो व आई बाबासमोर ती अट सांगेन. अरे तू टेन्शन घेऊ नकोस, घाबरण्यासारखं काही नाही आणि आज त्या ब्लॅकमेलरचा विषय पण कायमचा संपून जाईल बघ तू. हे बोलताना राजच्या चेहऱ्यावर एक हास्य पसरले होते. हे प्रतीकच्या नजरेतून सुटले नाही. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.